पद सांभाळण्यासाठी, इंद्र होण्यासाठी किती गुण असावे लागतात हा प्रश्न मी पुरंजनाला केला, पण निरुत्तर ठरला. देवतांचे गुण येण्यासाठी कोणता यज्ञ करायला हवा? 100 यज्ञ केलं म्हणजे शांती, त्याग, संतोष, आर्जव, शम, दम, तप, साम्य, शितिक्षा, उपरती, श्रुतम, ज्ञानम, विरक्ती, ऐश्वर्यम, तेज, बल, कृती, स्वातंत्र्यम, कौशल्यम, क्रांती, धैर्य, माधर्वम, प्रागल्भम, पश्चय, शीलम, सह, ओझ, बलम, भगः, गांभीर्य, स्थैर्य, आस्तिक, कीर्ती, मान, अनांकुती, सनातनम अस्तित्व या देवराजाचं ठरलं गेलं. मग एवढं त्याच्याजवळ असायला हवं तरच तो राजगादी चालवू शकतो, नाही तर तुमच्यासारखे मरतभूमीतले राजा प्रत्येक राज्यात जन्माला आले आणि राजकारण खेळतात आणि राजकारणा पुन्हा पुन्हा राजगादीवर बसतात. कारण तुमच्यासारख्या राजकारणी राजाला राजकारणात भाषा फिरवता येते आणि ज्याला राजकारणात भाषा फिरवता येते तो पुन्हा पुन्हा राजा होतो.
मग देवेंद्र महाराज, आम्हाला म्हणे राजकारणात भाषा फिरवता येते.
हा,
काय हो, तुम्ही तुमच्या राजकारणात सुद्धा एकदा भाषा फिरवला.
अशी कोणती?
सांगतो ना, तुमच्या करवी सुद्धा 99 यज्ञ पूर्ण झाले, पण ज्यावेळी शेवटचा याग म्हणजे सोमयाग करावा झाला त्यावेळी तुमच्या सुद्धा यज्ञात विघ्न आली.
हो हो.
त्यावेळी त्रैलोक्य वंद्य पुरुष म्हणजे नारद मुनी यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यावेळी तुमचा 100वा यज्ञ पूर्ण झाला. हे तर सत्य.
भूत वेताळ पिशाच यांचा मारा झाला, फक्त विघ्न नव्हे.
मग तेच म्हणतोय.
कारण शिवाच्या काशीत ही भूत वेताळाची खरी प्रजा आहे. नंतर आता तुम्ही जन्माला आला, सुखानं राज्य चालवा. भूत वेताळ 100 यज्ञ करून पार केले, त्याच्यानंतर सांगत्याचा यज्ञ केला. सांगत नाही फुकटचा मेळ करा आणि माझ्या गादीवर येऊन बसा.
मग देवेंद्र महाराज, एक गोष्ट लक्षात ठेवा, फुकट वाटण्यासाठी तुम्ही तत्पर असाल, फुकट घेणारे आम्ही नव्हे.
हा, अशी कोणती? हो
तुम्हाला जर का देवर्षींनी सहाय्य केलं मग त्यावेळी सुद्धा तुम्ही हतबल होता.
हा, हो हो.
मग हतबल असताना देवर्षींनी तुम्हाला सहाय्य केलं म्हणजे उपकार तुमच्यावर केले. मग ते जर का तुमच्यावर उपकार करू शकतात, मग ज्यावेळी पुरंजनाजवळ तुम्ही गेलात तेच उपकार आठवून तुम्ही सुद्धा पुरंजनावर ते करू शकला असता.
हा,
पण स्वार्थमणी तुमच्या गादीचा झाला म्हणून ते तुम्ही केलं नाही.
ब्रह्मा विष्णू महेश साक्षात माझ्याजवळ प्रसन्न झाले, त्याच्याजवळ एकही देव प्रसन्न झाला नाही. कारण कसं राज्य चालवावं हे ज्याला ज्ञात नाही तो राजगादीवर पदावर बसून पदाचा मोह करणारा.
100वा यज्ञ तुम्ही त्यांचा पूर्ण होऊ दिला नाही आणि म्हणून ते तुम्ही प्रसन्न झाले नाही.
हा, मी म्हणतोय काय
पण एक गोष्ट देवेंद्र महाराज ध्यानी ठेवा, त्यावेळी तुम्ही केलात, पण आता या दिवोदासच्या बाबतीत जर का घडविण्याचा.
काय ते? हा.
काय करणार?
दिवोदास तुमच्या समोर उभा आहे म्हटलं.
माझ्या समोर एक मानव आणि दैवी शक्ती कोण कुणावर मात करतोय हे मलाही पटवून द्यायचंय.
हा पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा. आहा मन हे शेवंती देऊ भगवंती, पुनरपि संस्कृती येणे नाही, मन हा मोगरा मोगरा.